आज सांगोला पोलीस स्टेशन अंतर्गत दुपारी 3:30 वाजण्याच्या दरम्यान चिकमहुदच्या पुढे जो महूद ते कराड जाणारा रस्ता आहे, त्या ठिकाणी कटफळगावच्या काही शेतमजूर महिला या रस्त्याने चाललेल्या होत्या. त्यावेळी भरधाव वेगाने एक आयशर गाडी आहे, कराडला, कोलकातावरून कराडला चालली होती. तिने त्यांना पाठीमागून धडक दिली आहे. त्यामध्ये पाच महिला ह्या मयत झालेल्या आहेत जागेवरती आणि दोन महिलांना पंढरपूर येथे उपचारासाठी पाठवण्यात आलं होतं. त्यातील एक महिला ही पंढरपूर येथे उपचारादरम्यान मयत झाली आहे. एक महिला जखमी असून त्याच्यावरती उपचार सुरू आहे. यातील जो ट्रक ड्रायव्हर आहे तो कराडचा आहे, त्याला ताब्यात घेतलेला आहे. त्याच्यावरची कारवाई, पुढील कायदेशीर कारवाई करण्याची प्रक्रिया पोलिसांमार्फत सुरू आहे. यामध्ये गुन्हा दाखल करून त्याला अटक करून योग्य ती कारवाई घेण्याची आम्ही काळजी घेत आहोत.